आज मी एकदम खमंग आणि कुरकुरीत असा भाजक्या pohyanchachivda बनवते. एकदम पट्टापट असं बनवून तयार होणारी रेसिपी आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. पहिल्यांदा आपण ह्याच्यासाठी मसाला बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर चिवडा बनवणार आणि चिवडा एकदम झटपट असा बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा इथे मी भाजलेले पोहे घेतलेले आहेत. हे जे पोहे आहेत ना, हे ताजेच पोहे घ्यायचे, एकदम कुरकुरीत असे हे पोहे असायला हवेत. मग ह्याचा चिवडा जो आहे तो एकदम छानपैकी होतो. त्याच्यानंतर हे पोहे आहेत ते आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. चाळल्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक बारीक कण जो असतो ना, हा सगळा निघून जातो आणि चिवडा छान एकदम दिसायला पण सुंदर दिसतो आणि होतो पण चांगला. इथे मी सगळे पोहे 1 किलो पोहे घेतलेले आहेत, हे सगळे चाळून घेतलेले आहेत मी. आता पहिल्यांदा इथे मी चिवड्यासाठी मसाला बनवायला घेते. तर त्याच्यासाठी इथे मी पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमीच मेथी घेतलेली आहे. ही फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्तपैकी अशी भाजलेली आहे आपली मेथी. ही मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर इथे पाव वाटी साखर घेतलेली आहे, ही पण एका भांड्यात काढून घ्यायची आहे. अर्धी वाटी धण्याची पावडर घेतलेली आहे, इथे अर्धी वाटी जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. आणि आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये घालून एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. आता ही बघा, इथे माझी पावडर बनवून तयार झालेली आहे. मस्तपैकी एकदम बारीक झालेलं आहे हे मिश्रण. आता इथे मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर घेतलेली आहे, ती अर्धी वाटी घेतलेली आहे. 2 चमचे भरून हळद पावडर घालायची आहे आणि चवीप्रमाणे इथे मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चांगले 2 चमचे भरून मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आमचूर पावडर घेतलेली आहे, ही 2 चमचे घातलेली आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वगैरे लावायची गरज नाही आहे, फक्त चमच्याने हे एकत्र करून घ्यायचं. तर इथे माझा चिवडा मसाला बनवून तयार झालेला आहे. एकदा हा चिवडा मसाला बनवला की चांगला 2-3 महिने टिकतो, काहीही होत नाही या चिवडा मसाल्याला. आणि आपल्याला जेव्हा हवा तेव्हा आपण चिवडा बनवू शकतो. आता मी चिवडा बनवण्यासाठी इथे पातेलं घेतलेलं आहे. चांगलं जाड बुडाचं असं पातेलं घ्यायचं आणि आतमध्ये 3 वाट्या भरून शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. मी चिवडा शेंगदाण्याच्या तेलामध्ये बनवते आहे, त्यामुळे 3 वाट्या म्हणजे अर्धा लिटर तेल घेतलेलं आहे इथे, म्हणजे 1 किलो पोह्यांसाठी अर्धा लिटर तेल. त्याच्यावर मोहरी घालायची आहे आपल्याला. तेल एकदम व्यवस्थित असं गरम झालं पाहिजे, त्याच्यानंतरच आतमध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी फुटली पाहिजे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो मोहरीचा. त्याच्यानंतर मी इथे हिंग घालतीये आणि वर कढीपत्ता घालून घ्यायचा.
त्याच्यानंतर इथे मी शेंगदाणे घालते आहे. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी किंवा जास्त दोन्ही करू शकता. बऱ्याच वेळा 1 किलो पोह्यांसाठी 200 ग्रॅम शेंगदाणे घातले जातात, पण आमच्याकडे शेंगदाणे जास्त आवडतात त्यामुळे मी इथे शेंगदाणे जास्त प्रमाणात घातलेले आहेत. चिवड्याच्या प्रत्येक घासाला शेंगदाणा आला ना की चव छान लागते एकदम चिवड्याची. आता तुम्ही बघू शकता इथे उघडलेले दिसत आहेत माझे शेंगदाणे, व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत, की असे उघडल्यासारखे झालेले आहेत तेलामुळे. मग मी आता इथे खोबऱ्याच्या कातळ्या घेतलेल्या आहेत. एकदम सुक्कं खोबरं असतं ना त्याच्या कातळ्या करून घेतल्यात आणि ह्या आतमध्ये व्यवस्थित अशा तेलात परतून घ्यायचं. इथे रंग तुम्ही बघू शकता, खोबऱ्याच्या कातळ्यांचा सुद्धा रंग चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर इथे डाळवं घेतलेली आहेत. हे जे बाकीचे जिन्नस जे आहेत ना तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये आवडतील त्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, ह्याचं काही विशिष्ट असं प्रमाण वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर इथे मी काजूगर घातलेले आहेत आणि मनुका घातलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं तेलावर खमंग असं भाजून घ्यायचं. थोडंसं असं काजूगरांचा रंग चेंज झाला आणि मनुका बघू शकताय तुम्ही छान अशा फुललेल्या आहेत आपल्या. आता वर मी इथे पहिल्यांदा मसाला घालतीये आणि मसाला घालते वेळी गॅस एकदम बारीक हवा, मोठा करायचा नाही. मी इथे 1.5 वाटी मसाला घालून घेतलेला आहे. आपण जो मसाला बनवलेला आहे चिवडा त्याच्यातला 1.5 वाटी मसाला वापरलेला आहे आणि त्याच्यावर हे सगळे पोहे घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असा हा चिवडा ढवळून घ्यायचा. इथे माझा सगळा चिवडा ढवळून झालेला आहे. आता पहिल्यांदा मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि भांडं खाली उतरून घेतलंय. आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून बघतीये आणि खाली उतरल्यानंतर थोडीशी अशी चव घेऊन बघायची. जर मीठ वगैरे हवं असेल तर थोडंसं मीठ तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर इथे अवघ्या अर्ध्या तासामध्ये माझा चिवडा बनवून तयार झालेला आहे. एकदम खमंग आणि कुरकुरीत असा हा चिवडा बनवून तयार होतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.